Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. 4 आठवड्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात असा आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. या निर्णयाचं खासदार संजय राऊत यांनी स्वागत केलंय. पाहूयात.
कचाट्यात या निवडणुका अडकून ठेवण्यात आल्या. सुप्रीम कोर्टने दिलेला हा निर्णय आहे आणि आम्ही तयार आहोत. किंबहुना आम्ही वारंवार मागणी करत होतो की स्थानिक स्वराज्य मतदारसंघाच्या निवडणुका घेणं गरजेचं आहे. आज मुंबईची अवस्था पहा, ठाण्यात जाऊन पहा की महापालिका अस्तित्वात नसल्यामुळे या शहरांना कशी दुर्गती प्राप्त झाली आहे. पण हा निकाल आलेला आहे, या निकालाचं आम्ही स्वागत करतो. 4 महिन्यात निवडणुका घ्यायच्या आहेत आणि आमचा युद्ध सराव आधीच झालेला आहे.
सर, 4 महिन्यांनी साधारण पावसाळा असेल, पावसाळ्यामध्ये किती किती कठीण असेल निवडणुका घेणं?
नक्कीच पावसाळ्यात निवडणुका घेणं सोपं नाही. पावसाळ्यात निवडणुका घेणं जरी सोपं नसलं तरी आता सुप्रीम कोर्टाचा आदेश असल्यामुळे, जब हम बार बार ये बोल रहे थे कि लोकल बॉडीज का चुनाव होना जरूरी है, लोकल बॉडीज में ही लोगों का ज्यादा संपर्क और काम रहता है, शहरों का काम होता है, गांव का काम होता है. अब सुप्रीम कोर्ट का आदेश है, 4 महीने के बाद चुनाव करिए. बारिश का दिन है, पूरे महाराष्ट्र में जो माहौल होता है पूरा बारिश और त्योहार का माहौल होता है, त्योहार का भी माहौल होता है. अब चुनाव उसमें हो रहा है, लेकिन हम तैयारी है हमारी, युद्ध सराव हमारा हो गया है, पहले से चल रहा है और हम सभी परिस्थितियों से सामना करके इस चुनाव के साथ जो तारीख आई है उनके साथ हम काम करेंगे.
सर, आर्थिक गुन्हे शाखेकडे छापेमारी केली जाते आणि एकंदर पालिकेचे 50 कोटी रुपयाहून जास्त नुकसान केलं जातं दावा म्हणतंय. आर्थिक गुन्हे शाखेकडे या संदर्भात एफआयआर देखील केलेली आहे.
करू द्या ना.
राऊत साहेब, महत्वाचा मुद्दा असा आहे, ज्या ओबीसी आरक्षणाचा हा सगळा निकाल चालू होता, सुप्रीम कोर्टाने सांगितले की जे आरक्षण होतं त्याच ह्याने आपण कंटिन्यू करू नाही का?
डेफिनेटली. नाही नाही, सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिलेले आहेत त्यानुसार आम्ही काम करू.
किस तरह से सब पार्टी साथ में आ रही है, क्या किस तरह से सर, जिस तरह से जो राज ठाकरे हैं?
वो आगे की बात है, वो आगे की बात. चुनाव का निर्देश.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.